नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत पुणे बाजार समितीतील कांदा बाजार भाव, तर पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओमध्ये पुणे मांजरी, पुणे खडकी, पुणे पिंपरी तसेच पुणे गुलटेकडी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. चला तर जाणून घेऊया. तर पुणे मांजरीमध्ये कांदा लोकल असून अठ्ठ्याऐंशी क्विंटलची आवक आहे. कमीत कमी दर तेराशे, सर्वसाधारण पंधराशे, तर जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल पुणे मांजरीत कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती. पुढील पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये कांदा लोकल आवक तेरा क्विंटलची, कमीत कमी दर तेराशे, सर्वसाधारण सतराशे, तर जास्तीत जास्त एकवीसशे रुपये क्विंटल. तर पुणे खडकी बाजार समिती कांदा आहे लोकल, आवक आठ क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार, तर सर्वसाधारण तेराशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये प्रति क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडीत कांदा आहे उन्हाळ, आवक आहे नऊ सॉरी सात हजार नऊशे छत्तीस क्विंटलची. तर पुणे गुलटेकडीत आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर आठशे, तर सर्वसाधारण दर आहे सोळाशे, जास्तीत जास्त दर इथे चोवीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुणे गुलटेकडीत चांगला भाव मिळाला आहे. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.